ऊसतोड कामगारांचे प्रश्न अनेकदा विविध माध्यमांतून मांडले जातात. कधी लेख, कधी न्यूजमधून ऊसतोडणी कामगारांच्या व्यथा या लोकांसमोर तसंच सर्वांसमोर येत असतात. काहींवर तोडगा निघतो तर काही प्रश्न वर्षानुवर्ष तसेच अनुत्तरित राहतात. खरं तर बीड हा जिल्हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. मात्र काही दिवसांपूर्वीच बीडमधील तब्बल आठशे त्रेचाळीस महिलांनी ऊस तोडणीला जाण्यापूर्वी गर्भपिशवी काढल्याची धक्कादायक बाब समोर आली होती. याबाबत जास्त चिंतेची बाब म्हणजे यामध्ये तीस ते पस्तीस वयोगटातील महिलांचा आकडा हा सर्वाधिक होता. त्याशिवाय एक हजार पाचशे तेवीस महिला गर्भवती असतानाही ऊसाच्या फडात काम करत असल्याचंही समोर आलं आणि पुन्हा एकदा ऊसतोड महिलांच्या आरोग्याशी खेळ सुरू असल्याचं उघड झालं. दरवर्षी दिवाळीच्या वेळी महाराष्ट्रातील आणि इतर जिल्ह्यांमधून ऊसाच्या शेतात काम करण्यासाठी मजूर बीडला जातात. सहा महिने शेतात काम केल्यानंतर ते डिसेंबर जानेवारीमध्ये घरी परततात. या दरम्यान ऊस तोडणीच्या कामाच्या आधी आणि नंतर आरोग्य विभागाकडून या कामगारांची एकूण आरोग्य तपासणी केली जाते. त्या आधारे एक अहवाल तयार करण्यात आला, ज्यामध्ये ही धक्कादायक माहिती उघड झाली आहे. पण या महिलांवर आपली गर्भपिशवी काढण्याची वेळ का आली, नेमकं प्रकरण काय आहे समजून घेऊयात. ऊस तोडीला गेल्यावर महिला कामगारांना पस्तीस ते चाळीस किलोची मोळी उचलावी लागते. बाळंत झाल्यावरही काम करावं लागतं. त्यात ऊसाच्या फडात कुठलीही सोय नसते. पाळी आली की कोणतंही काम करता येत नाही. यात त्यांना स्वतःच्या आरोग्याकडे लक्षही देता येत नाही. त्यामुळे या घटनेनंतर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यापैकी एक म्हणजे त्यांना राबवून घेणाऱ्या मुकादमांनीच त्यांना यावर उपाय म्हणून त्यांची गर्भपिशवी काढण्यासाठी भाग पाडलं का? तर दुसरीकडे असंही बोललं जात आहे की मासिक पाळीत रक्तस्राव होणं, जंतुसंसर्ग, पोटात दुखणं अशा गंभीर समस्यांना त्यांना तोंड द्यावं लागत होतं. त्यामुळे गर्भाशय काढण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला होता. मात्र या घटनेनंतर सरकारी यंत्रणा खडबडून जागी झाली आणि त्यांनी पाठपुरावा करण्यास सुरुवात केली. त्यानुसार बीडमध्ये आरोग्य विभागाने ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये काही आरोग्य शिबिरं राबवली होती. यात महिलांचं सर्वेक्षण केलं गेलं. त्यानुसार वर्षाला तब्बल एक लाख पंच्याहत्तर हजार मजूर हे काम करतात. त्यापैकी जवळपास अठ्ठ्याहत्तर हजार या महिला मजूर आहेत. यातीलच आठशे त्रेचाळीस महिलांनी आपलं गर्भपिशवीचं ऑपरेशन केलं असल्याचं जाहीर केलं. त्यातही दोनशे सदुसष्ट महिलांचं ऑपरेशन हे दोन हजार एकोणीस नंतर झालंय. यातील फार कमी ऑपरेशन्स ही सरकारी हॉस्पिटलमध्ये तर बाकी सगळी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये झाली आहेत. त्यामुळे यानंतर प्रश्न उपस्थित होतोय तो म्हणजे शे दोनशे कमावणाऱ्या या कामगारांना हा प्रायव्हेट हॉस्पिटलचा खर्च कसा परवडतो? या सर्वेक्षणात आणखी एक गोष्ट समोर आली होती, ती म्हणजे एक हजार पाचशे तेवीस महिला गर्भवती असतानाही ऊसाच्या फडात काम करत होत्या.
आरोग्य विभाग या महिलांना प्रोटोकॉलनुसार मदत करतंय खरं, पण वास्तव शेवटी एकच आहे. बीडमधल्या ऊसतोड कामगार महिलांना पोटाची खळगी भरण्यासाठी गर्भपिशवी काढावी लागतीये. त्याहूनही वाईट गोष्ट म्हणजे आजही आपल्या समाजात काम मिळावं म्हणून बाईला ऐन तारुण्यात पोटाची खळगी भरण्यासाठी आईपणाला मुकावं लागतंय. ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला नक्की सबस्क्राईब करा.